कोकणात महायुतीतला वाद काही थांबायचं नाव नाही घेत आहे. भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील हा वाद आगामी निवडणुकीत विकोपाला जाण्याचे चिन्ह आता स्पष्ट दिसू लागले. जेव्हापासून विधानसभेच्या निवडणुका संपल्यात, शिंदे सेना आणि भाजप एकमेकांना छोट्या मोठ्या वक्तव्यातून डिवचतायत. आता नेमकं काय झालंय ते सांगतोच, मात्र याआधी पण हा वाद कसा उफाळलेला, कोणत्या विषयामुळे हा उफाळत आलेला आहे हे देखील आपण जाणून घेऊया. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याचा आगामी निवडणुकीत आणि एकूण राजकीय परिणाम काय होणार आहे, ठाकरे गटाला याचा फायदा होणार आहे का, यावरती देखील आपण चर्चा करू. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर या वादाची सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत युती करायची की नाही यावरून सुरू झालेला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपने आक्रमक भूमिका घेत एकला चलोचा नारा दिला. संपर्क मंत्री नितेश राणे, राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम आणि प्रशांत यादव यांनी स्वबळाचा नारा देऊन शिंदे सेनेची कोंडी केल्याचं म्हटलं गेलं. कारण आतापर्यंत कोकणात महायुती म्हणून काम सुरू होतं आणि अचानक निवडणुकीचे वारे व्हायला लागल्यापासून हा असा स्वबळाचा नारा देण्यात आला. मग ही सगळी परिस्थिती पाहता उदय सामंत यांनी नितेश राणे यांच्यासह इतरांचे नाव न घेता जशास तसे उत्तर दिले आणि त्यासाठी शिवसेना तयार असल्याचं म्हटलं, स्वबळासाठी देखील शिवसेना तयार असल्याचं म्हटलं. त्यात त्यांनी ज्यांना ज्यांना स्वबळाचा नारा द्यायचा आहे, तशी कोणाला खुमखुमी मिटवायची असेल तर त्यासाठीही आम्ही तयार आहोत असं सामंत यांनी आक्रमक वक्तव्य केलं. आता सामंत यांनी जिल्ह्यातील नेत्यांची खुमखुमी काढण्याचं वक्तव्य केल्यानंतर भाजप मंत्री नितेश राणेंसह राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम आणि अलीकडेच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या प्रशांत यादव यांना मोठे आव्हान मिळालंय असं देखील या वक्तव्यामुळे एकूण पाहिलं जाऊ लागलं. त्याला मग खुद्द नितेश राणेंनी पलटवार केला असून त्यांनीही उदय सामंत यांचे नाव न घेता जोरदार टीका केली आहे. कोणाला खुमखुमी मिटवायची असेल तर आम्ही देखील तयार आहोत असं आव्हानच त्यांनी दिलेलं आहे. राणे काय म्हणतायत तुम्हीच पहा.
परत सांगतो, भारतीय जनता पक्षाची ताकद ही एकोणीसपासून चोवीसमध्ये भरपूर वाढलेली आहे. गावागावामध्ये आमचे असणारे कार्यकर्त्याचं जाळं असो, आमचं मतदान असो, सगळ्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाचे ताकद वाढलेली आहे. ह्याची चांगली जाणीव आमच्या कार्यकर्त्यांना आहे, कारण का शेवटी ते गावागावात असतात. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की कुठलीही पद्धतीची युती करत असताना रत्नागिरीमध्ये अगर सन्मानपूर्वक झाली, जिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला कमी न लेखता तुला एक देतो, दोन देतो, तीन देतो असं काही न करता सन्मानपूर्वक झाली तर सगळेच समाधानी आहेत. अगर नाही झाली तर मग रत्नागिरीचा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता तसा सक्षम आहे, कारण का लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अखेर भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी सन् आमच्या खासदार राणे साहेबांच्या निवडणुकीमध्ये भरपूर काम केलं, दिवस रात्र काम केलं. म्हणून कार्यकर्त्याला आता अपेक्षा आहे की बाबा आता आमच्या निवडणुका आहेत, आमच्या निवडणुकीमध्ये सन्मानपूर्वक व्हावं, कोणी आम्हाला कमी लेखू नये, हलक्यात घेऊ नये, कोणी आम्हाला सुक्या धमक्या देऊ नये, कोणाला खुमखुमी काढायची असेल, मिटवायची असेल तर आम्हीही तयार आहोत, अशा पद्धतीच्या धमक्या देऊ नये, एवढीच प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे. आणि त्यानुसार अगर कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने अगर भूमिका मांडत असतील तर त्याची दखल निश्चित पद्धतीने पक्षश्रेष्ठी घेतील.
आता या वार पलटवारामुळे पुन्हा एकदा जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील दोन्ही मंत्र्यांमधील वाद चव्हाट्यावर आलाय. या वादाचे परिणाम महायुतीवर निश्चित होणार असून त्यांच्या एकजुटीवर प्रश्न निर्माण होईल. सोबत निवडणूक रणनीतीत गोंधळ निर्माण होण्याची देखील शक्यता आहे, ज्याचा थेट फायदा ठाकरे गटाला होऊ शकतो. कारण की ठाकरे गटाकडून वैभव नाईक जे आहेत ते या संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांची देखील मोठी पावर आहे. परंतु स्थानिक पत्रकार म्हणतात महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांना ही युती हवी आहे, त्यांना कोणत्याच हालतमध्ये महाविकास आघाडी आणि शिवसेना ठाकरे गटाकडे स्थानिकचं राजकारण वळू द्यायचं नाहीये, त्यांच्या बाजूने झुकतं द्यायचं नाहीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार नारायण राणे, आमदार दीपक केसरकर एवढ्या सगळ्या नेत्यांना ही युती हवी आहे, महायुती हवी आहे असं म्हटलं जात आहे. मात्र मंत्री नितेश राणेंनी दिलेला स्वबळाचा जो नारा आहे आणि त्यात उदय सामंत यांचं वक्तव्य सगळ्यांना भारी पडतंय का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. मिळालेल्या माहितीनुसार खासदार नारायण राणे यांनी निवडणुकीबाबत म्हटलंय, आता काही झालं तरी आम्ही भाजप शिंदे यांच्या शिवसेनेची युती करण्याचे जवळपास ठरवलेलं आहे. मुंबईत याबाबत बैठक होईल आणि अंतिम निर्णय घेतील, ही युती व्हावी असे मला वाटतं, हे राणे म्हणतायत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल दोन्ही जिल्हा परिषदांवर भाजपचा अध्यक्ष बसावा, ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त जागा युतीने घ्याव्यात आणि युती झाल्यानंतर त्या जागा येतील असा माझा विश्वास आहे, हे नारायण राणे म्हणतायत. ते असे देखील म्हणतायत की निलेश राणे जे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात आहेत आणि त्यांचं नितेश राणे यांच्याबरोबर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे वाद झालेत अशी जी एक अफवा आहे त्यावरती राणे म्हणतायत की काही जण राणे कुटुंबाबाबत बातम्या पसरवतायत, मात्र जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबात कोणताही वाद होणार नाही, आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
परंतु या सगळ्यात नितेश राणे यांची प्रतिक्रिया ज्याप्रमाणे आपण ऐकतोय त्यानुसार समजतंय त्यांना स्थानिकच्या राजकारणात कुणालाच नाराज करायचं नाहीये, त्यांना जागेवरून पक्षांतर्गत कोणताही वाद निर्माण करायचा नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की हे कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे, ते त्यांना लढू द्या, त्यामुळे सातत्याने ते स्वबळाचा नारा देत आहेत. मग यावरून ज्याप्रमाणे भाजपकडून आव्हान निर्माण केलं जात आहे, मग त्याला मग शिंदे सेना असं उत्तर देत आहे, जे सामंत यांनी दिलेलं आहे. अगोदर उद्योगमंत्री उदय सामंत यांची देखील युतीचीच भूमिका होती. सामंत म्हणालेले नारायण राणेंची मी आणि दीपक केसरकर यांनी भेट घेतली. राणेंचं मत युतीने पुढे जावं असं आहे. नारायण राणे वरिष्ठांशी युतीबाबत बोलणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात नारायण राणेचा सल्ला घेणं क्रमप्राप्त आहे. ज्यावेळी आमच्या निवडणुका असतात त्यावेळी आम्ही खासदार आमदार होण्यासाठी प्रयत्न करतो, महायुतीत लढतो. मात्र कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत वेगवेगळे लढून कार्यकर्त्यांना सत्तेपासून आम्ही वंचित ठेवतो. त्यामुळे युती करणं महत्त्वाचं आहे आणि हा संभ्रम जो आहे तो कार्यकर्त्यांच्या मनात होऊ नये म्हणून ही सगळी युतीची जी आहे ती घाट आम्ही घालतोय असं सामंत यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे नेते वैभव नाईक यांनी चांगलीच टीका केली आहे. नाईक म्हणतात, महायुतीतील दोन्ही पक्ष सत्तेसाठी एकत्र आलेत, लोकसभेला आणि विधानसभेला एकत्र आले नसते तर विजय मिळाला नसता म्हणून ते एकत्र आले. मात्र येणाऱ्या निवडणुकीत त्यांची एक एकटे निवडणूक लढवण्याची ताकद नाहीये म्हणून एकत्र येण्याचा ते पुन्हा एकदा प्रयत्न करतील. नारायण राणेंना पक्षात किंमत राहिली नाही, त्यामुळे खासदार असून त्यांना न विचारता अनेकांना पक्षात घेतलं जात आहे असा टोला देखील शिवसेना ठाकरे गटाचे नेते वैभव नाईक यांनी लगावलाय. हा टोला जो आहे तो जे फुटीचं राजकारण होतं महायुतीमध्ये त्यावरती तो त्यांचा टोला होता. आता नितेश राणेंनी भाजपची ताकद असल्यामुळे स्वबळावर निवडणुका झाल्या पाहिजेत असा आग्रह कोकणात धरलाय. नितेश राणे म्हणतात, संपूर्ण कोकणात अशी एकतरी विधानसभेची जागा दाखवा जी भाजपच्या ताकदीशिवाय आमदार झालाय. येथे भाजपशिवाय कोणीही आमदार होऊ शकत नाही आणि हेच वक्तव्य शिंदे सेनेला जिवारी लागतंय. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्गमधील राजकीय वातावरण तापल्याचं दिसून येते. दरम्यान यंदा सिंधुदुर्ग जिल्हा परिषद कोण राखणार यावर आम्ही एक सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही नक्की पहा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.